दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी विश्व आदिवासी दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटामध्ये सुद्धा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या संख्येने विश्व आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. विश्व आदिवासी दिवस धारणी शहरात ऐतिहासिकरित्या साजरा करण्यात आला, ज्यामध्ये विश्व आदिवासी दिवसाचे औचित्य साधून मेळघाटची आर्थिक राजधानी मानल्या जाणाऱ्या धारणी शहराच्या जयस्तंभ चौक येथे आदिवासी समाजाचे दैवत क्रांतिकारी वीर भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे अनावरण हजारो मेळघाटवासियांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये धारणी पंचायत समितीचे माजी सभापती रोहित राजकुमार पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. रोहित पटेल यांनी मेळघाटच्या जनतेला सोशल मीडियाच्या माध्यमातून विश्व आदिवासी दिवस म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता धारणी शहरामध्ये उपस्थित राहून भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे अनावरण कार्यक्रमात सहभागी होण्याबाबत आवाहन केले होते. 9 ऑगस्ट म्हणजेच विश्व आदिवासी दिवस साजरा करण्याच्या उद्देशाने ग्रामीण क्षेत्रातील मेळघाटवासी मोठ्या संख्येने शहरामध्ये उपस्थित झाले होते. धारणी शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानातून भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेसह भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने आदिवासी बंधू भगिनींकडून आदिवासी समाजाची वेशभूषा परिधान करून आदिवासी नृत्य म्हणजेच गदली सुसून सादर करण्यात आले. तर दुसरीकडे समस्त मेळघाटवासी, ज्यामध्ये सर्व समाजातील युवा वर्ग व इतर नागरिकांनी रॅलीमध्ये डीजेच्या दणदणीत आवाजावर नृत्य करून भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेच्या अनावरण कार्यक्रमात सहभागी होऊन आनंद व्यक्त केला. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचे पुत्र व धारणी पंचायत समितीचे माजी सभापती रोहित राजकुमार पटेल यांनी रॅलीचे प्रतिनिधित्व करून आपल्या हाताने भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे अनावरण केले. प्रतिमेचे अनावरण केल्यानंतर धारणी शहरातील आदिवासी समाज भवन येथे विश्व आदिवासी दिवसाचे औचित्य साधून आदिवासी समाजातील विशेष कामगिरी करणाऱ्या ग्रामसेवक, तलाठी, वैद्यकीय अधिकारी तसेच विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी मेळघाटचे माजी आमदार केवलराम काळे, धारणी पंचायत समितीच्या माजी सभापती सुलोचना जांबे, डॉक्टर दयाराम जावरकर, माधुरी जावरकर व असंख्य मेळघाटवासी उपस्थित होते. एकंदरीत आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटामध्ये यावर्षी ऐतिहासिकरित्या विश्व आदिवासी दिवस साजरा करून आदिवासी समाजाचे दैवत वीर क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे अनावरण करण्यात आले. धारणी शहरातील जयस्तंभ चौक येथे भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे अनावरण झाल्यानंतर परिसराला एक वेगळे सौंदर्य प्राप्त झाले आहे, हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.